काल शिवसेनेच्या मेळाव्यापासून जे आरोप केलेले होते त्या सगळ्या आरोपांविषयी आता उद्या Anil parab हे उत्तर देणार आहेत. वेदांत नेब आमचे प्रतिनिधी माहिती देतील. वेदांत,
यामिनी, काल ज्या प्रकारे दसरा मेळाव्यात Ramdas Kadam यांनी काही खळबळजनक आरोप केले, ज्यामध्ये त्यांनी सांगितले की Balasaheb thackeray यांच्या निधनानंतर त्यांचं पार्थिव 2 दिवस ठेवण्यात आलं आणि त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले आणि या सगळ्या आता आरोपावर ठाकरेंच्या शिवसेनेकडनं स्पष्टीकरण देण्यात येणार आहे. जी माहिती म्हणजे त्यामध्ये उद्या ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार नेते Anil parab हे Ramdas Kadam यांनी जे काही आरोप केलेले आहेत त्यावर स्पष्टीकरण देतील. असंही कळतंय की मृत्यूपत्रासंदर्भात काही प्रश्नचिन्ह Ramdas Kadam यांनी आता केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित केले होते, त्यावर सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आता स्पष्टीकरण दिलं जाणार आहे. 2 दिवस हे पार्थिव का ठेवण्यात आलं यावर सविस्तरपणे उद्या Anil parab हे पत्रकार परिषदेतून पक्षाकडनं स्पष्टीकरण देतील असं कळतंय.
अगदी धन्यवाद वेदांत माहितीसाठी. त्यामुळे उद्या Anil parab यांच्या उत्तरामध्ये नेमके आणखी काही वेगळे गौप्यस्फोट होतात का हे बघणं महत्त्वाचं असेल. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शहरांमध्ये सध्या भाज्यांचे दर हे गगनाला भिडल्याचं दिसतंय.